बाभूळगाव येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेसंबंधी कार्यशाळा संपन्न झाली. शेतकरी प्रकाश जानकर हे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. PMME Yavatmal जिल्हा समितीचे सदस्य असलेले प्रकाश जानकर यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेत नागरिकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन केले. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयामधून आलेले देवानंद खांदवे यांनी उपस्थितांना तांत्रिक मार्गदर्शन केले, तसेच विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. बाभूळगाव तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या केंद्र पुरस्कृत योजनेचा लाभ घ्यावा, आपल्या शेतमालाची प्रक्रिया करून पॅकेजिंग, ब्रँडिंग करून मूल्यवर्धन करावे असे आवाहन तालुका कृषी अधिकारी ऋतिका डेरे यांनी केले आहे. सदर योजनेमध्ये अन्न प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी प्रकल्पाच्या 25% किंवा जास्तीत जास्त 10 लाख रुपये इतके अनुदान दिले जाते अशी माहिती यावेळी देण्यात आली. कार्यशाळेला राजकुमार पत्रे, पांडुरंग लांडगे, बंडूजी धुर्वे, कृष्णा ठाकरे, प्रदीप शिंदे शिवाय तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील कर्मचारी, क्षेत्रीय यंत्रणा, जिल्हा संसाधन व्यक्ती गाडगे आणि परिसरातील शेतकरी बांधव यावेळी उपस्थित होते.